नागपूरचा झाला, मुंबईचा झाला. मी नागपूरला आली होती, पण मुंबईला नाही येत आलं, माझी तब्येत बरी नसल्यामुळं. तरी मला खूप वेळ वाटायचं, सगळ्या आशा आपल्या मुंबई आजच जाऊन बसल्या, मी घरी आराम करते. हॉस्पिटललाच होती त्यावेळेस मी. मी मॅडमला पण कॉल केला, आमच्या मॅडमला सांगितलं तर मॅडम माझं येणं शक्य आहे. त्याच्यानंतर माझी भूल पण डोक्यामध्ये गेली, ते बोलण्यात आल्यामुळं जास्त तब्येत खराब झाली. त्याच्याबद्दल मी सगळ्यांना माफी मागते, मी मुंबईत येऊ शकले नाही. तर आपले पगार पण वाढ झाले, ते पण आपल्या सरांनी खूप काही संघर्ष केला. पूर्ण महिना 2 महिने त्यांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन पूर्ण हे केलं, त्याच्यामुळे आपला संघर्ष सक्सेस झाला. आज आपण घेतले पण पण थोडेसे सर मला एक बोलायचं होतं का गट छाट जास्त झाली आहे का, ज्या आशा संपत नव्हत्या त्या आशांना 55-55 हजार पडले आणि आपल्या आशांना काहींना 43,000, काहींना 45,000 असे आले. तर ते कट नको व्हायला पाहिजे होते. काय ज्या संपात नव्हत्या त्यांना 55,000 भेटले आणि आपल्याला एवढे कट आपण संपामध्ये असून सुद्धा आणि आपण लढलो, त्याच्यामुळे आपल्याला ही सजा भेटली असं आपल्याला वाटतंय.
कट करावं पाहिजे. आपण लढलो ना म्हणून.
आणि त्याच्यात आपल्या बीएफचं पण लवकरच झालं पाहिजे, त्यांचे पण पगार वाढले पाहिजे, त्यांना पण मिळाले पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे सर. तेवढे करा तुम्ही. एवढं बोलून माझे दोन शब्द मी संपवते.
Thank you.